बेडकिहाळ येथील ताराराणी महिला दूध उत्पादन संघाची सव्वीसावी वार्षिक सभा उत्साहात संपन्न. ताराराणी संघास आठ लाख चोपन्न हजार नफा. ताराराणी महिला दूध उत्पादन सहकारी संघाचे संस्थापक आर जी डोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या या संघाची सव्वीसाव्या वार्षिक सभेप्रसंगी अध्यक्ष संगीता माळी अहवाल वाचन करताना म्हणाल्या, दूध संघाच्या तीनशे त्रेचाळीस सभासद असून भाग भांडवल एकोणचाळीस हजार सातशे आहे, तर वार्षिक उलाढाल तीन कोटी ऐंशी हजार अठ्ठावन्न हजार आहे, तर निधी चाळीस लाख एक्कावन्न हजारवर आहे, तर एकोणीस लाख एकोणपन्नास एकोणसाठ हजार एक पाचशे अकरा दूध उत्पादकांना ॲडव्हान्स देऊ केले आहेत. खेळते भांडवल ब्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजारवर आहे, तर प्रतिदिन सहाशे पन्नास लिटर दूध संकलन होते, तर एक कोटी दोन लाख अकरा हजार नऊशे सेहेचाळीस दूध बिल दिले आहेत, ते तीन लाख पंचवीस हजार अनुदान मिळाले आहे. तर दूध संघात दूध संघास आठ लाख चोपन्न हजार तीनशे एकाहत्तर रुपये निव्वळ नफा झाला आहे. तसेच संघाच्या वतीने पाच लाख तेहतीस हजार सातशे पंधरा रुपये बोनस वाटप करण्यात आले आहे. या प्रसंगी व्यवस्थापक बाळासाहेब शिंदे यांनी संघाचा एकंदरीत आर्थिक व्यवहार व ताळेबंद पत्रकाचे वाचन केले. या प्रसंगी मलगोंडा पाटील, शशिकांत नलवडे, तात्यासाहेब केस्ते यांनी मनोगत व्यक्त करून दोन्ही संस्थेच्या वाटचालीबद्दल शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शिवनेरी सौहार्द संघाचे उपाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण, उपाध्यक्ष जयश्री इनामदार, संचालिका सुशीला डोमणे व सर्व संचालक मंडळाचे सदस्य शुभांगी देसाई, सुमन शिंदे, सहिदा पटवेगार, सुजाता बालिंगे, सुमन शिंदे, सुनीता दिवठे, सुनीता बन्ने, दिलशाद मुल्ला, राजश्री नारे, सुमन सुभेदार, रेखा नाईक यांच्यासह दोन्ही संस्थेचे सभासद व कर्मचारी उपस्थित होते. बाळासाहेब शिंदे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.